अरे उठ चल, का थकलं का? पूर्णपणे हा कातळाला कोरून बनवलेला पायऱ्या आहेत. आपल्याला बघा गुफा बघायला भेटते आणि आपल्याला दोन इथं गडाच्या बाली किल्ल्यावर आलोय. आपल्या इथं भगवा ध्वज आपल्या वरती बघायला भेटतो, एकदम मस्त असं फडकताना. नमस्कार मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे का नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज मी आलोय वितंडगडला. काल औंढा किल्ला आणि विश्रामगड आम्ही केले आणि आज सकाळी सकाळी आम्ही बितनगडला आलोय. किल्ला बघायला तुम्ही, एकदम छोटासा किल्ला आहे. आपण एक तासामध्ये आपण किल्ल्याच्या माथ्यावर जाऊया. आणि इथे तुम्ही पुढे बघाल ना, इथे बितंडवाडी आहे. ते बितंडवाडीकडून इथे बघा एक छोटासा एक पाय वाटे, बाईक येते बघा इथपर्यंत. बाईकला पार्किंग वगैरे करण्याकरता रस्ता आहे, इथपर्यंत आपण बाईक वगैरे आणू शकतो. इथे इथे बाईक पार्क करून बघा बरोबर हा कच्चा रस्ता पायवाट होते वरती, इथे ते वरती एक दोन घरे आहेत, तिथून असं आपण वरती किल्ल्यावर जाण्याकरता रस्ता आहे. एकदम छोटासा बितनगड किल्ला आहे, पण एकदम मस्त किल्ला आहे. बघा ना, चारी साईडला तुम्हाला डोंगर बघायला भेटतं. ह्या साईडला पूर्ण डोंगर आहेत आणि ह्या साईडला पूर्णपणे आपलं Nashik आणि इगतपुरी ह्या साईडला पूर्ण बघायला भेटते. तर चला आता वरती बितनगडावर जाऊया.
Nashik जिल्ह्याला गड किल्ल्यांचा वारसा लाभलेला आहे. सह्याद्रीची उत्तर दक्षिण रांग इगतपुरी परिसरातून थळघाटीच्या पूर्वेकडे जाते. याच रांगेला कळसुबाई डोंगर रांग म्हणतात. या डोंगर रांगेचे दोन भाग पडतात. एक म्हणजे अलंग, मदन, कुलंग आणि कळसुबाई, तर पूर्वेकडील औंढा, पट्टा, बितंडगड, आड, म्हसोबा डोंगर अशी रांग आहे.
मी बितंडगडावर जाणारी ही वाट बघाल ना, थोडी जंगलामध्ये येते, पूर्णपणे मळलेली आहे, मग चुकायला वगैरे काहीच होणार नाही. हे बघा समोर आपल्याला इथे किल्ला बघायला भेटतो वरतीच, ते वरतीच रेलिंग वगैरे लावली पूर्ण वर जायपर्यंत. आणि बघाल ना, औंढा, विश्रामगड, बितनगड हे एकच डोंगररांगेमध्ये किल्ले आहेत. कळसुबाईच्या डोंगररांगेमध्ये एकच किल्ले आहेत. इथून पुढे तुम्ही जाल ना, कळसुबाई, अलंग, मदन, कुलंग असे आपल्याला किल्ले बघायला भेटतील. आणि एकदम वातावरण मस्त आहे इथे. म्हणजे बघाल ना तुम्ही की नऊ साडेनऊ झालेत, म्हणजे जास्त गरम पण होत नाही, ऊन लागतोय पण अंगातून घाम वगैरे काही येत नाही आहे. ते आम्ही बरोबर खाण्याच्या पाण्याच्या बॉटल वगैरे सगळे घेऊन आलो सगळ्या तिकडनंच.
जर तुम्हाला औंढा, बितंडगड, पट्टा ह्या किल्ल्यांना यायचं असेल तर तुम्हाला Nashik वरून इगतपुरी व इगतपुरीवरून टाकेतमार्गे म्हसवळण घाट वर चढून आल्यावर आपल्याला हे सगळे किल्ले बघायला भेटतात.
इकडे तो आपला जंगलाचा रस्ता आहे ना, पार केल्यावर ना आपल्याला हा पूर्णपणे खडा चढ लागतो का इथून खालपासून. आणि किल्ल्याची रेलिंग आहे इथे, त्याला बघायला भेटते बघा, वन विभागाने लावली ती रेलिंग आहे ना इथंच आहे. पण हा पूर्णपणे असा खडा चढवा इथून खालून, पूर्ण असा खडा चढावा, वर चढून जायचं आहे पूर्ण वरपर्यंत. आणि आपल्याला ना अजून एक तिसरा साथीदार भेटला आपल्यावर बघा, जो नेहमी गड किल्ल्यावर आपण जातो त्यामुळे आपल्यावर असतोच तेव्हा बघा. चला आता आपण इथून वर जाऊया. अरे उठ चल, का थकलं का? हवा निघली? दोन दिवस फिरतो माझ्याबरोबर का? हा आहे ना, दोन दिवस फिरतो माझ्याबरोबर. छोटे छोटे किल्ले, जास्त मोठे नाहीत, पण याच्या वजनामुळे ना खूप दिवसांत राहिला लगेच थकतोय, लगेच फापू फापू करायला लागतोय. काल पण सकाळी पण त्या औंढाला गेलेलो तिथं पण, काल दुपारी पण त्या बितंडगडला चढवतो वरती, विश्रामगडला तिथं पण थकला. आज पुन्हा थोडासा भाग चढलोय, परत थकलाय बसलाय. आणि नुसता आवाज दे फा फू. जमल ना वरती येईल, पण एवढा वजन आहे सगळे. पण भाऊ वर चढतो बिंदास, थांबत नाही जास्त, थोडा वेळ थांबतो पाच एक मिनटं, पण वर चढतोच. पाच मिनिटामध्ये ना ह्या रेलिंगच्या दोन पोचले बघा, लगेच पाच मिनिटात येऊन पोचले. तो वरपर्यंत आपल्याला रेलिंग बघायला भेटते, वन विभागाने लावलेली. ह्या रेलिंगमुळे ना वरती चढण्याकरता एकदम सोपं झालं आहे. रेलिंगला धरून धरून आपण वर चढू शकतो. इथं आपल्याला काही कातळात कोरलेल्या आपल्याला पायऱ्या बघायला भेटतात तो वर थोडे चढल्यावर. हे बघा तुम्ही बघाल ना, पूर्णपणे आपल्याला कातळात कोरलेल्या पायऱ्या बघायला भेटतात बघा वरपर्यंत. इथून बघा पूर्णपणे ह्या कातळाला कोरून बनवलेल्या पायऱ्या आहेत. एकदम छोट्या छोट्या पायऱ्या आहे का, एक एक दीड दीड फुटाचीच पायरी जास्त आहे, आणि एक पाऊल बसेल ना एवढीच पायरी आहे, याच्याहून जास्त मोठी नाही आहे.
जसं आपण या दगडातल्या पायऱ्या वर चढून आल्यावर ना आपल्याला बघा एक गुफा बघायला भेटते आणि आपल्याला दोन इथं मध्ये खांब बघायला भेटतात. ह्या खांबांच्या आधार पूर्णपणे ही गुफा म्हणजे स्थिर आहे, छोटी, जास्त मोठी नाही आहे, एकदम छोटी अशी गुफा आहे बघा, एकदम छोटी. एक मला वाटतं एक पाच ते दहा माणसं झोपू शकतात एवढी, म्हणजे नाईट स्टेसाठी किंवा तुम्ही कधी आले नाही इथे थांबू शकता. मस्त एकदम. आणि समोरचा तुम्ही सह्याद्री बघाल ना बघा, इथून भारी बघायला भेटतो एकदम. हे बघा, जशी आपण ती गुफा बघतो ना, परत आपल्याला दगडातल्या पायऱ्या बघायला भेटतात. परत त्या वर चढून आपल्याला जायचं गडाच्या माथ्यावर. जास्त मोठा नाही किल्ला, आम्ही इथं अर्ध्या तासामध्ये इथं वर चढून आलो आम्ही. एकदम छोटासा हा किल्ला आहे, अर्ध्या तासामध्ये आलो. इथं आपल्याला एक पाण्याचं टाकं बघायला भेटतो बघा इथे, पण ते पूर्णपणे मातीने पूर्णपणे बुजून गेलेलं आहे. इथूनच जायला रस्ता आहे आणि इथून गडाच्या माथ्यावर जायला रस्ता आहे. हे बघा, आपण जशा परत पायऱ्या वर चढलो ना, आपल्या परत इथे दोन पाण्या टाकी बघायला भेटतात, पण यांच्यामध्ये पाणी थोडं खराब झाले. हे टाकं आहे ना असं खालपर्यंत आहे, त्या साईडला एक टाकं आहे बघा, त्या टाक्याला हे टाकं जॉईंट झाले, पण त्या साईडने पूर्णपणे भरले, पाणी थोडं खराब आहे. आणि बरोबर टाक्यांच्या समोरच ना आपल्याला एक छोटे खाणी म्हणजे एकदम छोटीशी आपल्याला तोफ बघायला भेटते बघा इथे, एकदम छोटी तोफी. त्याचा पुढचा भाग थोडा तुटलेला आहे. छोटी तोफी अशी दुश्मनांच्यावर रोखून ठेवलेली अशी तोफी बघा, एकदम मस्त वाटते. आणि इथूनच आता किल्ल्याच्या माथ्यावर जाण्याकरता रस्ता आहे.
असं आपण ते पाय टाका बघून वर आल्यावर ना तर वन विभागाने मस्तपैकी एक झोपडी बांधली बघा, पूर्णपणे अशी सिमेंटची इथं पर्यटकांना गडप्रेमींना बसण्याकरता मस्त इथं एकदम छान केलं आहे काम इथल्या पर्यटकांनी. त्या रेलिंग वगैरे लावल्यात आणि असं हे पूर्णपणे बसण्याकरता केलं. तर वरती पण आपल्याला जायचं आहे. आता आपण गडाच्या एकदम माथ्यावर जाणार आहेत, म्हणजे गडाच्या बाले किल्ल्यावर. आणि जरा उन्हाचा तडाखा जरा वाढला आहे, दहा वाजलेत बरोबर, त्याकरता चष्मा चष्मा जरा घातला आहे कारण की जरा जास्तच ऊन लागण्याकरता सुरुवात झाली. चला आता वर जाऊया. आपण गडाच्या बाले किल्ल्यावर आलोय. आपला इथे भगवा ध्वज आपल्या वरती बघायला भेटतो, एकदम मस्त असं फडकताना. आणि आजूबाजूचा प्रदेश आहे ना इकडनं ह्या गडाच्या माथ्यावरून बितनगडाच्या एकदम सुंदर बघायला भेटतो बघा. इथून ना पाच ते सहा किल्ले मित्रांनो इथून बघायला भेटतात. तुम्हाला दाखवतो बघा, हा समोर दिसतो तुम्हाला औंढा, हा बितनगड. त्या साईडला बघा मध्ये बरोबर आठ किल्ला आपल्या इथं बघायला भेटतो. इथे ह्या साईडला पूर्ण भंडारदराची आपल्या ह्या साईडने पूर्ण बघायला भेटतो. हा समोरच कळसुबाई बघा इथे, हा कळसुबाई, तो आलंग मदन कुलंग. आणि या साईडला बघा धुकं तुम्हाला दिसत, धुक्यामध्ये नीट दिसत नसेल पण त्या साईडला त्रिंगोडाई बघायला भेटतो. समोर पूर्ण डोंग त्र्यंबकेश्वर डोंगर हा आपल्याला बघायला भेटतो. इकडनं समोर इथून बाहुला फोर्ट आहे तो पण इथून बघायला भेटतो. आणि हा सगळा पूर्णपणे खाली इगतपुरीचा प्रदेश इकडनं बघायला भेटतो. एकदम सुंदर असं सह्याद्री आपल्याला ह्या बितंडगडाच्या ना माथ्यावरून बघायला भेटतो. किल्ला बघायला तुम्ही एकदम छोटा आहे, एकदम छोटा आहे, म्हणजे असं टेकडीवर बांधलेला किल्ला एकदम सरळ आहे. जास्त काही आपल्या वाड्यांचे अवशेष बघायला भेटत नाही. दोन ते तीन पाणी टाकेत, इथे तुम्ही खाली उतरता, इथे पण दोन पाणी टाकेत, पण ते पूर्णपणे सुकलेले आहेत, त्यांच्यात पाणी वगैरे अजिबात नाही, पूर्ण मातीनी दगडांनी पूर्ण ते भरून गेलेले. ते खालच्या साईडला दोन पाणी टाकेत. ह्या किल्ल्याचा वापर आहे ना इथल्या आजूबाजूच्या प्रदेशावर रहदारीच्या वाटेंवर लक्ष ठेवण्याकरता ह्या बितंडगडाचा वाप वापर शिवकाळामध्ये, शिवकाळाच्या नंतर होत होता. आणि समोरच तुम्ही बघत असेल या साईडला पूर्ण आपल्याला पवनचक्की बघायला भेटतं बघा. इथे सगळ्या ह्या साईडला लावलेल्या आहेत, इकडे लावलेले आहेत, खालच्या साईडला पवनचक्की आहेत. पूर्ण ह्या समोरच्या डोंगरावर पूर्ण पवनचक्की लावलेले आहेत.
एकदम सुंदर असा परिसर आहे ना मित्रांनो, इकडून बघायला भेटतो का ह्या बितनगडाच्या बरोबर बाले किल्ल्यावरून. तर तुम्ही अजूनपर्यंत आले नसाल ना, एकदा तुम्ही ह्या बितनगड ह्या किल्ल्यावर तुम्ही नक्की या. येण्याची वाट पहिले वाट थोडीशी अवघड असेल, पण आत्ता जी वाट आहे ना वन विभागाने पूर्णपणे रेलिंग वगैरे लावून एकदम सुरक्षित केलेली आहे. म्हणजे तुम्हाला पडा तुम्हाला आजूबाजूला तोल जाण्याचा किंवा खाली दरीमध्ये जाण्याचा चान्सच नाही आहे. पूर्ण साईडला रेलिंग आहे, तुम्ही एकदम सुरक्षितपणे वर येऊ शकता. आणि छोटा किल्ला आहे, एक तासामध्ये आम्ही ह्या किल्ल्याच्या बरोबर माथ्यावर आलो आहे. तर मित्रांनो आमचा बितनगड पूर्णपणे भटकंती करून झाला आहे. आता आम्ही गड उतार होतोय. जास्त नाही मोठा किल्ला, एकदम छोटासा किल्ला आहे. तर तुम्ही अजूनपर्यंत ह्या बितनगडावर तुम्ही आले नसाल ना, एकदा तुम्ही भटकंती करण्याकरता नक्की या. बितनगडाचीच नाही करायला येऊ, तुम्हाला बाजूला इथे तुम्हाला विश्रामगड आहे, औंढा किल्ला, त्यासाठी तुम्हाला आड किल्ला आहे. तुम्हाला तीन ते चार किल्ले तुम्हाला ह्या पूर्णपणे कळसुबाईच्या डोंगर रांगेमध्ये आल्यावर तुम्हाला हे करायला भेटतील. तर तुम्ही एकदा ह्या किल्ल्याची भटकंती करण्याकरता नक्की या. आता आम्ही दोघं गड उतार होतोय, कारण की दहा सव्वा दहा झालेत. तर लवकर लवकर गड खाली उतरायचं आणि परत कल्याणला पण जायचं आहे. तर तुम्हाला ही आपली दोन दिवसाची गड भटकंती आणि आजची ह्या बितनगडाची भटकंती कशी वाटली तुम्ही मला नक्की कमेंटवर सांगा. आणि अजूनपर्यंत कोणी आपल्या चॅनलला मित्रांनो सबस्क्राईब नसेल केलं ना तर सबस्क्राईब नक्की करा. तर मित्रांनो आपण परत भेटूया अशा एका नवीन गड किल्ल्यावर. तोवर तुमची रजा घेतो. जय शिवराय, जय शंभूराजे.